रसिक मित्रांनो, नमस्कार. आपल्याला माहिती आहे, सव्वीस जानेवारी हा आपला प्रजासत्ताक दिन आहे. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी शेकडो नरवीरांनी, क्रांतीवीरांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं आणि तेव्हा कुठे भारताला हे स्वातंत्र्य प्राप्त झालं. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला भारत हा प्रजासत्ताक देश म्हणून आपण त्याला मान्यता दिली आणि भारतामध्ये प्रजासत्ताक व्यवस्थाही निर्माण झाली. सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने केलेली ही कविता मी आपल्यासमोर सादर करतोय. कवितेचं नाव आहे उर अभिमानाने भरून येतो. कवितेचं शीर्षक आहे उर अभिमानाने भरून येतो. तिरंगा ध्वज स्वातंत्र्याचा जेव्हा आकाशी फडफडतो, तिरंगा ध्वज स्वातंत्र्याचा जेव्हा आकाशी फडफडतो, तेव्हा उर प्रत्येक भारतीयांचा अभिमानाने भरून येतो. तेव्हा उर अभिमानाने प्रत्येक भारतीयांचा भरून येतो. शहीदांच्या त्यागाचे आम्ही स्मरण कृतज्ञतेने करतो. शहीदांच्या स्वा शहीदांच्या त्यागाचे स्मरण आम्ही कृतज्ञतेने करतो. आठवण त्यांची येते तेव्हा कंठ दाटून येतो. आठवण येते त्यांची तेव्हा कंठ दाटून येतो. उर अभिमानाने भरून येतो. तिरंगा ध्वज जेव्हा आकाशी फडफडतो तेव्हा उर प्रत्येक भारतीयाचा भरून येतो. इतिहास गौरवशाली परंपरेचा डोळ्यासमोर येतो. तिरंगा ध्वज विजयाचा जेव्हा आम्ही नभी पाहतो, जेव्हा आम्ही गीत भारत मातेच्या जय जयकाराचे गातो, आसमंत सारा त्या स्वरांनी भारावून जातो. तिरंगा ध्वज स्वातंत्र्याचा जेव्हा आकाशी फडफडतो, उर अभिमानाने प्रत्येक भारतीयाचा भरून येतो. जेव्हा आम्ही सलामी त्या तिरंगी ध्वजास देतो, जेव्हा सलामी आम्ही त्या तिरंगी ध्वजास देतो, संविधान निर्मात्यांसमोर माथा आपसुक नतमस्तक होतो. संविधान निर्मात्यांसमोर माथा आपसुक नतमस्तक होतो. क्रांतीच्या शेकडो शेकडो कहाण्या आणि बलिदान कित्येकांचे, क्रांतीच्या शेकडो कहाण्या आणि बलिदान कित्येकांचे, ऐकून त्यांना प्रत्येक भारतीयाचा हृदयाचा कोपरा हळवा होतो. ऐकून त्या त्यांना प्रत्येक भारतीयांचा हृदयाचा कोपरा हळवा होतो. तिरंगा ध्वज स्वातंत्र्याचा जेव्हा आकाशी फडफडतो, तेव्हा उर प्रत्येक भारतीयांचा भरून येतो. तेव्हा उर प्रत्येक भारतीयांचा भरून येतो. धन्यवाद.